नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली 195 क्विंटल, किमान दर आहे 4200, कमाल दर आहे 4900, सर्वसाधारण दर आहे 4725 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे उमरखेड, जिल्हा यवतमाळ. आवक आलेली आहे 60 क्विंटल, किमान दर आहे 4450, कमाल दर आहे 4700, सर्वसाधारण दर आहे 4550 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आवक आलेली आहे 277 क्विंटल, किमान दर आहे 3260, कमाल दर आहे 4880, सर्वसाधारण दर आहे 4000 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव निफाड, जिल्हा नाशिक. आवक आलेली आहे 22 क्विंटल, किमान दर आहे 4751, कमाल आणि सर्वसाधारण दर तोच आहे 4000.